शिंदेसाहेब दोन वेळेला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी पण मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता महापौर बसला तरी मला तिथे जाण्याचा अधिकार नव्हता अवस्था आमची होती यावस्था आमची होती आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन मी अधिक बोलणार नाही बोलणं काय निवडणूक केला मी वाट पाहतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणुका येते वाट पाहतोय पण उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ शकता राजकीय दिश्ठा बोलतोय सॉरी आता पुन्हा सोडच मीडियामध्ये येईल साहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमध्ये ठेवली होती कळा माहिती जबाबदारीनं बोलतोय जबाबदारीनं बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज तिथे डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर हो मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय हो सगळं कळत होतं पण हे सगळं कशासाठी कोणीतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती कानासारखी माहिती कोणासारखी माहिती अरे तुम्ही आम्हाला काय सुकता शिवसेना आम्ही मोठी गेली शिवसेना मोठी आम्ही गेली जेल आम्ही भोगतायत तुम्ही आम्हाला संपवताय तुम्ही बनवत ओशीना संपवलीत तुम्ही गजानन गतिकांना संपवलीत तुम्ही ढाक्यानं संपवलीत तुम्ही दिवाकर गावत्याला संपवलीत तुम्ही रामदास कदमदार संपवलीत तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात अरे नेमकं तुम्हाला हवं हो होतं काय